नमस्कार. श्रावण महिन्याचा आज पहिला सोमवार आहे आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे की मूठ महादेवावर आज कोणते आहे. मूठ म्हणजे कसं असतं, श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाच्या पिंडीवर ज्या वेळेस जल आणि ते धान्य अर्पण करतो ना, ते धान्य कोणतं आहे? तर पहिलं आहे तांदूळ. म्हणजे आज सोमवार आहे, सोमवारी आहे, पहिल्यांदा आहे तांदूळ, मग आहे तीळ, दुसरी मूठ तीळ आहे, तिसरी आहे मूग आणि चौथी आहे जवस. तर चार सोमवार आलेले आहेत, त्याप्रमाणे हे धान्य आहे, ते जल अर्पण करायचं आणि पिंडीवर ठेवायचं. तर पिंडीवर तुम्ही काय जास्त काही ठेवू नका, थोडंसंच चिमूटभर ठेवायचं आणि ते उरलेलं जे धान्य आहे ना, ते कुठंतरी पक्ष्यांना टाका, जेणेकरून पक्षी खातील आणि त्यांचा आत्मा शांत होईल आणि आपल्याही मनाला समाधान होईल. नमस्कार.